पंतप्रधान मोदींची विश्वकर्मा योजना नेमकी कुणासाठी? नेमकं प्रकरणात कोणत्या लोकप्रतिनिधींचा हस्तक्षेप? अपेक्षित अकरा कोटींचे कार्य नेमके झाले कितीचे? कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे वादाच्या भोवऱ्यात.
गेल्या वर्षी देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्रजी मोदी यांनी वर्धेतील स्वावलंबी महाविद्यालयाच्या मैदानावर विश्वकर्मा योजनेचा शुभारंभ केला, ज्याच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला मोठा लाभ होणार असे अपेक्षित होते. मात्र योजनेच्या शुभारंभाचे औचित्य साधून मोठा डल्ला मारण्याच्या प्रयत्नात अकरा कोटी रुपयांचा अपेक्षित खर्च असणारे कार्य अठरा कोटी रुपयांचे केल्याची चर्चा सर्वत्र होत असल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता सतीश अंभोरे यांनी "हम तो डुबेंगे सनम, आपको भी लेकर डुबेंगे" करत उपअभियंता मतीन नलगिरे व सेवानिवृत्त अभियंता हातमोळे यांना देखील वादाच्या भोवऱ्यात अडकवल्याचे दिसून येत आहे. तत्कालीन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांना देयकात मोठी तफावत असल्याचे आढळून आल्याने देयके थांबवण्याचे आदेश दिले होते. मात्र नव्याने रुजू झालेल्या जिल्हाधिकारी वान्मती सी यांच्याकडून देयके काढण्याचा सतीश अंभोरे यांचा उत्कृष्ट प्रयत्न देखील फसला आणि राहुल कर्डिले यांनी नोंदवलेल्या आक्षेपांवर त्रिसदस्यीय समितीतर्फे पाहणी करण्यात आली, ज्याचा अहवाल येताच सार्वजनिक बांधकाम विभागात मोठी खळबळ उडाली आहे. ज्यामुळे नेमकी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची विश्वकर्मा योजना नेमकी कुणासाठी, तसेच या प्रकरणात कुठल्या लोकप्रतिनिधींचा हस्तक्षेप तर नाही ना, असा सवाल जनतेत सर्वत्र पसरलाय. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.